नाही. असं आलं पाहिजे सगळे बघ. असं. सोन्या, ए सोन्या, नीट काढ बाबा. हा. बस का? आलं का?
अरे माग.
ते काठी लावा, काठी लावा, पटकन. काठी लावा. दे दे दे, तिथून बाजूला.
त्याच्यात वर त्याच्यात
मी शपथ तोंडात आलतं, म्हणलं येऊ म्हणणार म्हणणार त्याच्या आईला चालू केलं.
आता पण नाही, परवा पण मी तुझ्या तोंडात बघितलं.
त्या दिवशी.
संकल्प एकच आहे की जी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार होता, म्हणजे सर्व धर्म समभाव, हाच विचार प्रत्येकाने त्याचं मनन केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात ते आचरणात आणलं पाहिजे. तरच या देशाची अखंडता, तरच हा देश जी संपूर्ण जगभरातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून आपण ज्याचा उल्लेख करतो, आपला हा भारत देश, याला अखंड ठेवायचं असेल तर आपल्याला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जे विचार आहेत तो विचारच या देशाला अखंड ठेवू शकतो. मनापासून मी महाराष्ट्रातल्या, देशातल्या आणि सगळ्यांनाच गुढीपाडव्याच्या मनापासून आमच्या संपूर्ण राजघराण्याच्या वतीने सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त प्रत्येकाच्या मनातले जे काय मनोकामना आहेत, प्रत्येकाच्या मनातले आयुष्यातले जे स्वप्न पाहिलेत ते लवकरात लवकर ते साकार व्हावेत, एवढंच या प्रसंगी सांगू.
महाराजसाहेब, कालचा मेळावा झालेला आहे. खूप समोरच्यांना या सगळ्या मेळाव्याची परिस्थिती पाहून उमेदवार चेंज होऊ शकतो का असं वाटतंय का तुम्हाला? कारण काल काल शशिकांत शिंदेचं नाव पुढं आलं.
एक लक्षात घ्या, एकतर आता आज पाडवाचा आहे दिवस आहे आणि लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे इलेक्शनला सामोरे जाण्याचा. केवळ उदयनराजे यांनी एकट्यांनाच काय म्हणजे अधिकार नाही आहे. लोकशाही आम्ही मान्य केले, लोकशाहीमध्ये जो कार्यरत असतो त्याच्याच पाठीशी लोकं उभी राहतात. त्यामुळं कोण बदलणार, काय बदलणार, कोण उमेदवार असणार ह्याच्याकडं माझं फारसं लक्ष नाही. ज्याला कोणाला कारण की एक लक्षात घ्या की प्रत्येकाच्या मनात महत्त्वाकांक्षा असतात आणि का नसाव्यात वाटतं. पण हे करत असताना मी भविष्य काय सांगू शकत नाही किंवा आपण भविष्य मी बघितलं नाही. पण एखाद्याला आपण जेव्हा हे करत असतो म्हणजे एखाद्याचं नावं ठेवणं सोपं असतं की हा तसा आहे, तो तसा आहे. वास्तविकरित्या मागं वळून मागचे एक 15 वर्ष 20 वर्षाचा कालावधी, आज शेवटी सगळे जे इच्छुक आहेत त्यांचं काय 50च्या वरच तर आहेतच. एक 20 वर्षाच्या कालावधीमध्ये कोण कसं वागलं आणि कोणाच्या हातून किती लोकांची सेवा झाली, कोणाच्या हातून किती लोकांचं नुकसान झालं, हे सुद्धा लोकांनी, खास करून लोकशाहीतले जे तुम्ही सर्व जे राजे आहात, तुम्ही तपासून घेतलं पाहिजे. मी तर उघड बोलत असतो की माझ्या संपूर्ण आजपर्यंतच्या सामाजिक कार्यामध्ये किंवा सामाजिक जीवनात मी राजकारण कधी केलं नाही, पण हित पाहिलं फक्त सर्वसामान्य लोकांचं. अनेक लोकांनी जे काय केलं आहे त्यांचा लोक त्यांना त्यांचा जाब विचारणार. काल बघत होतो ते कुठले ते मुंबईची काय कमिटी कसली ते मार्केट कमिटी आहे. आता ते माझं तर प्रामाणिक मत आहे की लोकांनी समजा मी जर काय चुकीचं केलं असेल, मी एखादा स्कॅम केला असेल किंवा फ्रॉड केला असेल तर कायद्याच्या पेक्षा कोण वर नाही आहे. ज्या ज्या लोक जे जे लोक इच्छुक आहेत त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि मग लोकांच्या समोर आपण गेलं पाहिजे. काही लोक जसं माझे दोन डोळे आहेत, मी लोकांकडे पाहत असतो, तसे अनेकांचे नजरा माझ्यावरती आहेत. जसं माझ्यावरती आहेत तसं त्यांच्यावर जो कोण इच्छुक असेल या लोकांनी आपण आपल्या आयुष्यामध्ये काय केलं.